बघ ना ह्याला, बघ ना ह्याला.
ए मला बी दे की रे.
हॅले हॅले
हा
तुला आण तुला आणलंय कधी आम्ही?
सरक.
ए, ए, दे मला खायला दे की.
काय
कुठून आणलंय ते जेवण?
हा
आम्ही जेवण करावं का नाही करावं?
थोडं थोडं दे अरे मला.
सरक
फाईव्ह स्टार हॉटेल मधलं जेवण आहे हे.
हा, या चपात्या बघ कसल्या आता गावरान गावाच्या.
चल चल. ते काही नाही का चिल्लर चिल्लर का तुला?
हा तुला कसं कळलं मला भूक लागली?
चल हल.
आम्ही शिवनगरला गेलतो.
काय जाय भाऊ तू.
हा
होय गरम आहे, गरम बघ ना, ते बी गरम आहे.
मग हो दे, गरम आहे का आता?
चप ए, ए, सरक.
हम्म
गरम आहे राव,
गरम आहे गरम आहे. मला
गरम आहे. तू लांब सरक.
बघ हे बासमती तांदूळ.
बघ हे राईस.
माझा भाऊ खरं यार, माझा भाऊ लय माझ्यावर प्रेम करतो राव.
अरे चपात्या गरम आहे. तुला नाही, तुला नाही, तू हल निघ रे बाहेर तू. जा.
सकाळी चिकन खाल्लंय,
हा हा
हो जा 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 बाहेर जा,
आता हे
थोडं दे ना थोडं.
जा बाहेर जा, बाहेर जा, जा.
दररोज ना.
नको ये. नको देऊ.
ए कमून रे
काय बरं दे त्याला एक चपाती.
माझ्यासोबत ब- तू जर ज्ञानी राहिला बेटे, उद्या उद्या हे पाल राहीन पर तू राहायचं नाही, लक्षात राहून दे
हा. धमकी
पुरी लागू.
बरं का.
काय म्हणला तू? काय म्हणा तू?
पुन्हा म्हणा आता एकदा.
आतली खोपडी गाडी तुझी हातोडी.
पुन्हा आता बोलला, पुन्हा बोललो का?
हा
उद्या हे पाल राहीन, हे गाडा राहीन, सगळे माणसं राहतील, पण पण तू राहणार नाही, लक्षात राहून दे ही गोष्ट.
हा हा. अरे चल. जा मग चल. हा
माया नादी माझ्यासोबत वाकडं म्हणजे नदीवर लाकडं असते.
ही हातोडी आता हितोर आली कशामुळे वाचली वाचली माहिती का?
हा हा
फक्त तो माझा भाऊच म्हणून. भाऊ जरा ना ही हातोडी आता गेली अशी तू खोपडी पास गेली.
अर ते ते बोलूच नको तू. योगा माणूस मध्ये जाऊ द्या. तुला काय झालं रे? थोडा भात द्यायला?
तू माझ्या नाद लागूच नको, मी लय
हा
काय म्हणले?
बेकार माणूस आहे.
तुझी काय डांग दुखायला आली काय?
डांग डांग नाही गांड म्हणतो.
हा
हा
काय घंटे म्हणले असेल, लाजच बोलल्यात तुम्ही.
तेच म्हणलं ना, टांग दुखायला आली का तुझी? मला थोडा भात नाही द्यायला?
हो काय काय समज द्यायचा?
बासमती ते प्युअर.
मी बी खात असतो बरं भात, मग
हे बघ तांदूळ, हे बघ तांदूळ.
ये बरं नाही येऊ ना ये तू नुसतं ये ना, तू नुसतं येऊ ना, तू नुसतं येऊनच जा की.
इकडून येईन. अरे
हा
थोडा भात दे म्हणलं तर त्याला.
नाही पाहिजे.
मोरू दे, मी आला मी आला मोरू दे.
अरे पण दे ना थोडा भात. अरे लो इथं भिकारी आला तर रस्त्यात त्याला उचारी देत राहू. मी तुझा भाऊ आहे.
तू काय कर पुढे ये बेकार मागत ते देतो आम्ही तुला.
हे बेसन खा, बेसन बेसन बेसन.
ये दे दे म्हणा तू म्हणा असं दे म्हणा, दे म्हणा मला माग दे म्हणा. खाऊ नको सर.
हम्म, इतका एवढं मी मी खाली पडलेलं नाही.
हा
हा, तुझ्यासारखं काय?
काय
आता त्याच्या मामाच्या तिकडे कोंबड खात नाही.
उद्या म्हणलं ना तुला हे पाल राहीन.
अरे तुझ्यासारखं हराम कर मामाच खातात आम्ही, विकत आणले आम्ही.
हा तेच म्हणलं, हे पाल राहीन, हे सगळं राहीन, पण तू राहायचं नाही.
बाय बाय ए बापरे बाबा. हा हा.
देऊ नको, देऊ नको याच्यात.
दे रे थोडा.
जा म्हणून तुला लगेच जा बरं इथं हल.
हा
तो थांबू नको, झालं हो
इलायची खा तू, इलायची खा.
तुला हे हे करायचंय काय?
जा लवकर,
हा
बंद कर छोटे ते.
जा लवकर
अरे म्हणा.
जा म्हणून तुला.
अरे बाटा तू का निव्वळ पागल झालास का काय रे? गप्पा गप खायला माया पुढून मला देणार.
तू काय कर, चल हा सरक सरक निघ लवकर, निघ बाहेर.
मी येणार नाही इकडं,
नको येऊ चल.
ए आपण लक्षात राहील.
लक्षात राहून दे.
नाही चल निघ.
बर नको देऊ.
माघारी नका जाऊ इकडे.
ये माघारी ये माघारी.